नमस्कार मित्रांनो, कॅनरा बँकेमध्ये मोठी भरती निघालेली आहे. जवळजवळ तीन हजार पोस्ट भरण्यात येणार आहे. पदवीधर उमेदवारांसाठी इथे सुवर्ण संधी आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. कोणतेही रिटन एक्झाम नाही आहे. बारावीच्या मार्क्सनुसार इथे तुमची निवड केली जाणार आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटला कोणतेही इथे ॲप्लिकेशन फी चार्ज केली जाणार नाही आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. कॅनरा bank engagement of graduate apprentice पदवीधर शिकाऊ पदवीधर उमेदवारांसाठी भरती असणार आहे. तर तुम्हाला अर्ज कधी करता येईल? तर इथे दिलेलं आहे important dates event candidates are required to register on apprenticeship portal. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि नंतर तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन बँकेसाठी अप्लाय करायचं आहे, बँकेच्या पोस्टसाठी. तर ही वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता opening date and closing date of online registrations in website आहे. एकवीस सप्टेंबरपासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख असणार आहे चार ऑक्टोबरमध्ये तुम्ही ते अर्ज करू शकतात. Details of the training seat, the number of training seats किती असणार आहेत? तीन हजार वॅकन्सी दिलेल्या आहेत, तीन हजार जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये पण भरपूर जागा असणार आहे ह्या पोस्टच्या. त्याच्यानंतर इथे एज लिमिट काय दिलेली आहे? तर मिनिमम एज दिलेला आहे ट्वेंटी आणि मॅक्झिमम एज दिलेला आहे ट्वेंटी एट जनरल कॅटेगरीसाठी. कमीत कमी वीस, मॅक्झिमम अठ्ठावीस. आणि जे उमेदवार कॅटेगरीमध्ये येतात, जसं एस सी एस टीला पाच वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे, ओ बी सींना तीन वर्षात वयात सवलत आहे. त्याचबरोबर इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय सांगितले आहे? Degree in any discipline from the recognized university. कोणत्याही शाखेचा पदवीधर ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर दुसरं काय? टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज. आता इथे तुम्हाला लोकल लँग्वेजची पण एक एक्झाम द्यायची आहे. जर तुम्ही महाराष्ट्रासाठी अप्लाय करता तर महाराष्ट्र राज्याची भाषा मराठी आहे, मराठीची पण तुम्हाला एक्झाम द्यावी लागेल. पण इथे एक्सेप्शन दिलेलं आहे, candidate who produce tenth or twelfth standard marksheet certificate evidencing having the studied in the specific opted local language will not be required to undergo the local language test. म्हणजे ज्यांना दहावीला किंवा बारावीला मराठी हा विषय होता आणि ते सर्टिफिकेट तुम्ही अपलोड केलं फॉर्म भरताना किंवा प्रोड्यूस केलं ज्यावेळेस ते डॉक्युमेंट्स मागतील त्यावेळेस, तर तुम्हाला लोकल लँग्वेजची टेस्ट द्यायची गरज नाही आहे. महाराष्ट्रातल्या उमेदवारांना दहावीला मराठी विषय कंपल्सरी असतो, तर आपल्याला लोकल लँग्वेजची टेस्टची गरज नाही आहे. त्याचबरोबर इथे सिलेक्शन प्रोसेस कसं असणार आहे, म्हणजे how to apply, अर्ज कसा करायचा आहे इथे, तर अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती जायचं, career recruitment engagement of graduate apprentice.
इथेवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही फॉर्म ओपन होईल आणि तो फॉर्म फिलअप करायचा आहे. फक्त ऑनलाईनच ॲप्लिकेशन करायचं आहे. पहिला अप्रेंटिसशिप पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचा, त्याच्यानंतर बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन. आता इथे सिलेक्शन प्रोसेस दिलेलं आहे, तो कुठलीही एक्झाम होणार नाही आहे, डायरेक्ट निवड असणार आहे इथे. The merit list of those candidates who have applied will be will prepare the state wise descending order. राज्यानुसार इथे मेरिट लिस्ट बनवणार आहे. डिसेंडिंग ऑर्डर म्हणजे काय, जास्त पर्सेंटेजपासून कमी पर्सेंटेजपर्यंत. On the on marks percentage obtain in twelve standard तुम किंवा डिप्लोमा एक्झामिनेशन्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे पण बारावीच्या अगोदर डिप्लोमा केलेला आहे, तर बारावी सक्षम जर डिप्लोमा असेल तुमचा त्याचे मार्क्स किंवा बारावीचे मार्क्सनुसार तुमची इथे मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर इथे एक्झामिनेशन फीज किती असणार आहे, तर बाकीच्या कॅन्डिडेटना फाय हंड्रेड रुपीज आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटला कोणतीही इथे ॲप्लिकेशन फीज चार्ज केली जाणार नाही आहे. तर एस सी एस टीला ॲप्लिकेशन फीज नील आहे आणि ऑल अदर कॅन्डिडेटला पाचशे रुपये फीज असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या पदासाठी नक्की अप्लाय करा, तुम्हाला बँकेचा कामाचा अनुभव मिळू शकतो. एक वर्षाचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे आणि पंधरा हजार रुपये तुम्हाला इथे स्टायपेंड मिळू शकतो. बँकेकडनं आणि गव्हर्नमेंटकडनं दोघांकडनं तुम्हाला इथे स्टायपेंड मिळणार आहे. ह्या बँकेचा कामाचा अनुभव तुम्हाला प्रायव्हेट बँकमध्ये जॉबसाठी किंवा कोऑपरेटिव्ह बँक जॉबसाठी कन्सिडर केला जाऊ शकतो. ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकतात. महाराष्ट्रासाठी जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त जागा ह्या पोस्टसाठी असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.